असा दयाळू परमेश्वर जगात नाही, ज्या परमेश्वराने जीवाच्या उद्धारासाठी श्री प्रभू बाबाला निमित्त करून देव, अरे त्या सालबर्डीच्या डोंगरात प्रभू आपल्यासाठी 12 वर्ष राहिले तिथे. आणि देवाने मुक्ताई, भाग्यवान असणाऱ्या मुक्ताईला भेट देण्यासाठी प्रभूंनी लीळा केल्या. 12 वर्ष स्वामी त्या एकटे वनात राहिले. किती भाग्यवान ती मुक्ताई. चक्रधरांच्या जीवनामधल्या गोष्टी, चक्रधराच्या मुक्ताईच्या भेटीसाठी आला हो जगजेठी, मुक्ताईच्या भेटीसाठी आला हो जगजेठी. खरोखर एक नंबरला मुक्ताई आणि या ठिकाणी दुसऱ्या नंबरला महानुभाव पंथाची जी ब्रह्मविद्येचा मुखा सर्वज्ञ चक्रधर स्वामींच्या मुखातून जे सूत्र निघालं ते त्या भाग्यवान सशामुळे मिळालं. तो चिमुकला ससा किती भाग्यवान होता. बंधूंनो, तेवढं भाग्य आपण जोडाय पाहिजे. तरी तुम्ही सुद्धा त्या सशासारखेच, या भक्तासारखे, भांडारेकारासारखे तुम्ही भाग्यवान आहात. तोंडोळीकर मंडळी, तुम्ही खरोखर भाग्यवान आहात. त्या भांडारेकारासारखं निश्चित देव तुमच्या पाठीशी नाही, देव तुमच्या घरी आहे, सतत घरी आहे. कारण ज्या इंद्रभट्टाची जी खडकोली आहे त्या खडकोली स्थान दररोज तुम्हाला वंदन करायला मिळते. ते भाग्यवान भक्त आहेत या परिसरातले. आणि अशा प्रकारचं त्या जसं भांडारेकराला देवाने आपण होऊन घडवून मोडून प्रेमदान दिलं, एवढंच नव्हे, ती मूर्त फक्त या पराती देईपर्यंत बोलणारा बाबा आहे फक्त. जो ब्राह्मणाच्या घरी देव होऊन गेले आणि त्या प्रपंचिक माणसं, स्वार्थी माणसाने देवाला राबविलं, देवाला गायी चारायला लावल्या. कुठं चारायला लावल्या? नांदेडला नंदीग्रामाला. तिथं गायी चारायला लावल्या देवाला. संसार प्रपंचातले माणूस आपण स्वार्थी आहे. आपल्याला एक उदाहरण म्हणून बघा, देवाला त्यानं राबविलं, देवानं मोबदला घेतला नाही, त्याच्या गायी धुल्या नाहीत, बंधन टाकलं नाही, सोडविलं. आणि देवाने गायी चारल्या त्या खडकावर, गोदावरीच्या खडकावर गायी चारल्या. 4 महिने गायी चारल्या.
त्याच्या घरात दुधा तुपाचे गाडगे भरले, परंतु गुराख्याला गुराखी, भावकीला भावकी, आणि अशा प्रकारचं कुठंतरी हेवा देवा जीवाच्या ठिकाणी असते. सगळ्या गुराख्यांनी शिकायत केली त्या ब्राह्मणाकडं, असा दंड गुराखी लावला तू, एवढा मोठा धष्टपुष्ट गुराखी आहे, 32 लक्षणी मूर्त आहे, चांपे गौरव आहे, सुंदर गोजीरवाणी मूर्त आहे, जी माझ्या बेलापूरला स्वामीची मूर्त शोभून दिसायची, त्या आदित्याच्या मनामध्ये स्वामी सुंदर दिसायचे. तोच प्रभू गायी चारली त्या ब्राह्मणाच्या घरी, उन्हा तानात गायी चारल्या, एवढी गोजीरवाणी मूर्त असणारी. आणि ज्या परमेश्वराच्या मूर्तीला या यक्षिणीच्या नाही तर कर्मभूमीच्या देवता दर्शनासाठी तरसतात, तो प्रभू त्या ब्राह्मणाच्या घरी गायी चारायला आहे. गुराख्यांनी शिकायत केली म्हणून ब्राह्मण किशी म्हणतो, मी सहज बघावं हा गुराखी खरंच कसा काय. पण त्यावेळेस तो ब्राह्मण होऊन स्वतः गेला आणि घरात तर कोण्या गोष्टीची कमी नाही, परंतु ब्राह्मणाला देवाने कोण्या रूपात भेट दिली? अरे ते गोदावरी राहिली नाही, यमुना दिसली त्या ब्राह्मणाला. आणि साक्षात भगवंतांनी गायी चारल्या. या कलियुगामध्ये जर कृष्ण रूप दाखविलं तर ते आपल्या प्रभूंनी दाखविलं, सर्वज्ञांनी दाखविलं. साक्षात देऊरवाड्याला, या रिद्धपूर परिसरामध्ये देऊरवाड्याला इंद्रभट्टाला भेट देऊरवाड्याच्या लक्ष्मणेंद्र भट्टाला ज्यावेळेस देवाने भेट दिली, पूर्ण रुद्धपूर द्वारका बनविलं, पूर्ण रुद्धपूर द्वारका बनविलं. आणि स्वतः श्री प्रभू बाबा कृष्ण रूप झाले आणि लक्ष्मण भट्टाला द्वारका दर्शन करून श्रीकृष्ण रूप दाखविलं आपल्या दोन्ही प्रभूंनी. एवढ्या दोन्ही प्रभूचं हे प्रसन्नतेचं हे अशी ही प्रसन्नता जीवावर आहे. अशी ती ह्या भक्ताच्या घरी, या भक्ताच्या घरी साक्षात छिन्नस्थळी आहे, छिन्नस्थळी आहे बाबा. आपण किती ही छिन्नस्थळी आपल्याला मिळाली. आज डोमेग्राम केल्यासारखे हे डोमेग्राम आज तुमच्या घरी आहे.